आज तीन मार्च रोजी होणाऱ्या कोकण सुंदरी या कॉन्टेस्टच्या पूर्वसंध्येला म्हणजेच काल लायन्स क्लब ऑफ खेड स्टार आयोजित कोकण सुंदरी निमित्ताने पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी लायन्स क्लब खेड स्टारच्या खजिनदार अनुराधा तुरबाडकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा स्पष्ट केली आहे.
जी तीन देतोय त्याच्यामध्ये जे विनर आहे त्यांना चौदा हजार रुपये, क्राऊन, ट्रॉफी आणि सॅश. तसेच सेकंड रनरअप, फर्स्ट रनरअपला अकरा हजार, क्राऊन, सॅश आणि ट्रॉफी, आणि सेकंड रनरअपला सात हजार कॅश, क्राऊन आणि ट्रॉफी आणि सॅश अशा स्वरूपाचं आहे. त्या तीन बाकी अजून आपण best personality, best walk, best costume अशी एक सहा अजून पारितोषिकं आपण देणार आहोत, जे करून प्रत्येकातल्या कुठल्या तरी टॅलेंटला तिथे आपल्याला नक्कीच लोकांसमोर प्रदर्शित करता येईल.
लायन्स क्लब ऑफ खेड स्टार आयोजित कोकण सुंदरी दोन हजार चोवीसचं उद्घाटन तीन मार्च रोजी संध्याकाळी पाच वाजता खेड येथील पाटणे लॉन येथे रत्नागिरी मुख्यालयाच्या डीवायएसपी राधिकाजी फडके यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम, खेडचे डीवायएसपी राजन सस्ते, द्वितीय उपप्रांतपाल डॉक्टर वीरेंद्र चिखले, माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, रत्नागिरी जिल्हा परिषद माजी विरोधी पक्षनेते Ajayji Birwatkar, region chairman doctor Vijay Relkar, zone chairman Manohar Jain आणि मान्यवर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन लायन्स क्लब ऑफ खेड स्टारच्या अध्यक्षा विनया चिखले, सचिव आरती दरेकर, खजिनदार अनुराधा तुरबाडकर, कार्यक्रम प्रमुख स्नेहल गांधी, लायन्स पदाधिकारी आणि सदस्यांनी केलंय.
क्लब ऑफ खेड स्टार हा जो महिलांचा क्लब आपल्या खेडमध्ये कार्यरत आहे, गेली बारा वर्ष आम्ही इथे काम करतोय आणि यावर्षी एक वेगळ्या स्वरूपाची ॲक्टिव्हिटी म्हणून आपण आठ मार्चचा जो महिला दिन आहे तर त्याच्या निमित्ताने आपण एक कोकण सुंदरी, लायन्स कोकण सुंदरी हा उपक्रम हाती घेतला आहे. उद्या रविवारी तीन मार्चला संध्याकाळी पाच वाजता त्याचं इनॉग्रेशन होईल आणि त्यासाठी आपल्याला माननीय राधिकाजी फडके या डी वाय एस पी रत्नागिरीच्या उद्घाटक म्हणून लाभणार आहेत आणि राजनजी सस्ते जे खेडचे डी वाय एस पी आहेत ते प्रमुख अतिथी असतील. त्याचबरोबर योगेशदादा कदम, अजयजी बिरवटकर, वैभवजी खेडेकर हे आपल्याला तिथे प्रमुख अतिथी म्हणून लाभणार आहेत. ही स्पर्धा आपण कोकण रिजनसाठी घेतली, कारण कोकणातल्या ज्या मुली आहेत त्यांना एक व्यासपीठ मिळावं आणि याद्वारे त्यांना एक नवीन काहीतरी खुलं व्हावं दालन, हा आमचा उद्देश आहे यामागचा. आणि गेले महिनाभर याचं आयोजन चालू आहे आणि अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे आम्हाला पनवेलपासून ते सिंधुदुर्गपर्यंतच्या अशा विविध शहरातून वीस एंट्री झाल्यात. इवन मुंबईतूनही विचारणा झाली होती, पण आपण हा कोकण सुंदरी असं लिमिटेशन ठेवलं आहे आणि त्यामुळे आपण त्या एंट्रीज घेतल्या नाही आहेत. तर वीस जणींकडून मधून आपण तीन विनर उद्या घोषित करू आणि त्यासाठी आपल्याला परीक्षक म्हणून माननीय संदीपजी ढमढेरे, जे बॉलिवूडचे कोरिओग्राफर आहेत, डान्स इंडिया डान्सचे कोरिओग्राफ करतात ते, तसेच मिसेस इरा विश्वास, ज्या मिसेस इंडिया हेरिटेजच्या विनर राहिलेल्या आहेत, मूळच्या चिपळूणच्या आहेत पण आता या कामानिमित्त त्या मुंबई आणि मोठ्या शहरामध्ये असतात, तर ते दोघं आपल्याला परीक्षक म्हणून लाभणार आहेत. त्यामुळे नक्कीच खूप चांगलं परीक्षण होईल. कुठलीही पा त्याच्यामध्ये पा हे ये हे असं गावातलेच अन्य ठिकाणचे परीक्षक असल्यामुळे आपल्याला खूप चांगल्या प्रकारचे विनर तिथे उद्या दिसून येतील.